हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तुम्ही म्हणता काय तर आज हे कसं झालंय लोणचं, ही मुरलंय सगळं छान असं लोणचं. आणि हे ऑर्डर पण टाकायचे, पण आता उद्या आहे आमच्या गावची यात्रा शुक्रवार, शनिवारी पण पाहुणे रावळे असतील घरी, रविवारी कुरिअरवर, सोमवारी ज्यांची ऑर्डर आहे तेवढ्या सगळ्यांची दिली जाईल. आणि उद्या अजून आपले आंबे येणार आहेत, हिरवे आंबे म्हणजे लोणचं बनवण्यासाठी. तर त्या आंब्यांचं अजून आपल्याला लोणचं बनवायचं. आणि मग तर पटापटा लोणचं कसं होतंय, स असं राहतं असं नाही, संपून जातं. आता ही लोणचं सगळ्या ऑर्डरी गेल्या त्याच्या, एक पण म्हणजे फोड अशी मला बघायला सुद्धा नाही. सगळे ज्यावेळेस मी फोडलं ना त्यावेळेसच म्हणल्या गेल्या वर्षी किंवा कुणी दुसरं नवीन पण आहेत दोघी तिघी जणी, त्या म्हणल्या ताई गेल्या वर्षीचं लोणचं खरंच लय छान होतं. त्यांनी आता अजून ऑर्डरी टाकल्या ते, आणि अजून त्यांनी एक चार चार पाच पाच किलोच्या ऑर्डरी तर पण त्या पण द्यायच्यात आपल्याला बनवून हळूहळू. आपण आंबे शोधतोय म्हणजे भारी क्वालिटीचे आंबे शोधतोय, जी लोणच्याचा आंबा असतो ना तीच आंबा लागतो लोणचं बनवायला. आणि आमच्या आईचं हातचं लोणचं म्हणजे खरंच एकच नंबर. तुम्हाला मी फोडी तर दाखवल्यात आणि खाल्लं पण असेल, वास तर एवढा छान येतोय का नाही हे बघा कसं वाटतंय दिसायलाच एवढं मस्त. तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं, चांगलं चुलीवर भाजून पाट्यावरती सगळं सामान त्याचं वाटून तुम्हाला व्हिडिओ टाकलाय. आता अजून उद्या येईन व्हिडिओ नवीन. आणि दोन वर्ष मेन गोष्ट लोणच्याची काय असती, टेस्ट ही सगळ्यांची म्हणजे असते, त्यात पण अजून भारी टेस्ट आहे ह्या लोणच्याची. आणि खराब होणे तर दोन वर्ष लोणचं ही खराब होत नाही आईंनी बनवलेलं. तुम्ही म्हणसाल तू बनवलंय का, तर मी नाही बनवलं, मी फक्त मदत केली. आमच्या आईंच्या हातचे एकदम भारी क्वालिटीचं एक नंबर. चला तुम्ही म्हणसाल तर. आणि मी प्रूफ म्हणून पण ठेवलंय, प्रूफ म्हणजे तुम्हाला कळावं जेणेकरून की लोणचं माझं खराब होतं का नाही म्हणून. गेल्या वर्षीचं लोणचं मी ठेवलंय, तर ती लोणचं तुम्हाला मी दाखवते. एकच मिनिटं, भरणी इकडे भरणी आणायची. स्टॉक करून म्हणजे मी खाल्लं पण नाही स्वतः, पण ठेवलं म्हणलं जेणेकरून तुम्हाला मला दाखवता येईल की लोणचं आहे. भरणीत आहे का तरी हे पावशेर लोणचं असेल ती तसंच ठेवलं या. कसं आहे हे लोणचं मस्त असं. आणि तुम्ही म्हणता हे असं मग ते सुकं का, तर ते पण आता मुर आता ह्याला वर्ष झालं, हे अजून छान मुरले. आणि ते तर म्हणजे आता आठ दिवस झालं बनवलेलं, अजून ते पण मुरणार आहे. मग ते पण परत ना असं होतं, कलर वगैरे सगळा छान. ह्याचे मसाले असतात ना त्यात अजिबात केमिकल वगैरे काय सुद्धा नसतं. सगळं मेथ्या मोहऱ्या जी काय असतं ना सामान आमचं, ती सगळं आम्ही घरगुती विकत घेतोय. असं पण नाही की दुकानातून आणतो, घरगुतीच जी घरी बनवलेलं असतं ना तीच घेऊन येतो, मेथ्या मोहऱ्या भारी क्वालिटीच्या.
आणि ते ह्याच्यात आपण वापरतो, जेणेकरून खायला पण चांगलं आणि पौष्टिक. मेन गोष्ट म्हणजे पौष्टिक त्याच्यामुळं. आणि तेल पण ह्याला चांगलंच तेल, जेमिनी रिफाईन ऑइल हे वापरतो. आणि जरी समजा ते नाही किंवा दुसरं कोणाला किलोभर लोणचं दोन किलो पाहिजे की आम्हाला ह्या तेलातलं नको ह्या तेलातलं पाहिजे, तरी ती पण बनवून दिल्या जातं. म्हणजे आम्ही ठेवले काय तुमची फरमाईश जी ती बनवून दिल्या जाईल. कुणाला जास्त आंबट, कुणाला लोणचं हे आंबटच असतं, पण कोणाला तेल जास्त पाहिजे असतं, कुणाला कमी तेल पाहिजे असतं, तसं तुम्ही म्हणसाल तसं तुम्हाला बनवून देता येतं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा पटापटा. आणि फोडी पण तुम्ही बघू शकता हो का, लय छोट्या ना लय मोठ्या नाही, जेणेकरून एक खाल्ली ना तरी आपल्याला एका माणसापुरती सरळ. अशा मोठ्या मोठ्या नाहीत फोडी, नाजूक नाजूकच येतं. कोणाला पण खायचं असले तरी एक फोड दिली तरी होऊन जातं. तर असू द्या, बाय सगळ्याला. आणि पटापटा ऑर्डरी टाका लोणच्याच्या.